shreeswamisaamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 12 फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत maghpornima. या माघ पौर्णिमेला माघीपौर्णिमा असे देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. धार्मिक दृष्टीने maghpornima ही अत्यंत शुभ आणि पवित्र मानली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती येऊन आशीर्वाद देत असतात. या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. तसेच या दिवशी आपल्या पितरांची देखील पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 33 वर्ष धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाहीत. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. तसेच या दिवशी माता लक्ष्मीसोबतच अन्नपूर्णा मातेची देखील पूजा केली जाते. पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने घरात समृद्धी राहते आणि अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. खाल्लेल्या अन्नातून बाधा होत नाही. तसेच घरातील अन्नधान्य हे देखील वाया जात नाही. आपल्या हिंदू धर्मात अन्नपूर्णा देवीला जगाची पालनपोषण करणारी मानली जाते आणि अन्नपूर्णा ही माता पार्वतीचाच अवतार आहे. या माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची देखील पूजा केली जाते. आपण अन्नपूर्णा मातेची विशेष काही अशी पूजा जी आहे तर ती करत नाही, परंतु दर महिन्यातील पौर्णिमेला माता अन्नपूर्णेची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. कारण पौर्णिमा हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा केली तर घरामध्ये कधीही अन्न, पाणी आणि पैशांची कमतरता ही भासत नाही.
आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलीचं लग्न होतं आणि मुलगी लग्न करून जेव्हा सासरी जाते तेव्हा जाताना तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते, जेणेकरून ती त्या घरामध्ये गेल्यानंतर त्या घरामध्ये कधीही अन्नधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडू नये. इतकं महत्त्व या अन्नपूर्णा मातेला दिले जाते. आता ही वस्तू उद्या अर्पण करायची आहेत. यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, हळद टाकून स्नान करायचे आहेत, कारण या दिवशी गंगेच्या पाण्यामध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करतात आणि म्हणून या दिवशी या गंगेच्या पाण्याने स्नान केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. तसेच आपल्या हातून घडलेली पाप, वाईट कर्म हे नष्ट होऊन इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहेत, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. अन्नपूर्णा मातेला ही वस्तू अर्पण करण्या अगोदर आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करून घ्यायची आहेत आणि यानंतरच ही वस्तू माता अन्नपूर्णेला अर्पण करायची आहेत. एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि त्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करू शकतात. हे अन्नपूर्णा स्तोत्र आपल्या स्वामींच्या नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही पठण केलं तरीही चालेल किंवा गुगलवरती सर्च करून तिथून तुम्ही पठण करत हा अभिषेक करायचा आहे किंवा ओम अन्नपूर्णा देव्य नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. यानंतरनं मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून काढायची आहेत. एक खोलगट वाटी तुम्हाला घ्यायची आहे स्टीलची, त्या वाटीमध्ये तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन आवर्जून द्यायच्या आहेत. यानंतरनं ही मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. एका वाटीमध्ये आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. अखंड तुम्हाला पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत. यानंतर आपल्या उजव्या हाताच्या 5 बोटांनी थोडे थोडे तांदूळ घेऊन अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहेत. अर्पण करताना तिच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ इतके अर्पण करायचे आहेत की तिच्या खांद्यांपर्यंत येतील एवढे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. खांद्यापर्यंत तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. एक फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर एका प्लेटमध्ये थोडंसं कुंकू तुम्हाला पाणी टाकून मिक्स करायचं आहे. कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि यानंतर या कुंकवाने आपल्या गॅसवरती एक स्वस्तिक काढायचं आहे किंवा गॅसच्या मागच्या साईडला जी भिंत असते तर त्या भिंतीवर तुम्हाला त्या कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन आवर्जून द्यायच्या आहेत.
त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात आणि स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक हे स्वयंपाकघरात काढल्याने घरातील आर्थिक अडचणी दूर होतात. अन्नपूर्णा माता आणि माता लक्ष्मी ही नेहमी प्रसन्न राहते. हे स्वस्तिक काढल्यानंतरनं आपल्या देवघरातून ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या तांदळासहित आपल्याला उचलून घ्यायची आहेत, आपल्या स्वयंपाकघरामध्ये घेऊन जायचे आहेत, गॅसवरती ठेवायचे आहेत. गॅसला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. पुन्हा एकदा अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू लावायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता अन्नपूर्णाचं नामस्मरण करायचं आहे. मनोभावे अन्नपूर्णा मातेला घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासू देऊ नको, तुझा अखंड आशीर्वाद माझ्या कुटुंबावरती राहू दे, खाल्लेल्या अन्नातून बाधा होऊ देऊ नको, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर ती मूर्ती जर तुम्हाला शक्य असेल तर तिथेच तुमच्या स्वयंपाकघरामध्ये पौर्णिमेच्या संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. जर ईशान्य कोपऱ्यामध्ये जागा नसेल तर मग तुम्ही पुन्हा तुमच्या देवघरामध्ये ती मूर्ती आणून ठेवू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी जे तांदूळ आपण अन्नपूर्णा मातेला अर्पण केलेले आहे तर त्यातील काही तांदूळ काढून तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. थोडेसे तांदूळ हे तुम्हाला चिमण्यांना घालायचे आहेत आणि बाकी तसेच तांदूळ ठेवायचे आहेत. त्यामध्ये अजून तांदूळ टाकून तुम्ही ज्या वाटीमध्ये नेहमी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवता तांदळामध्ये, तर तशी ठेवून पुन्हा देवघरामध्ये तुम्हाला जागेवरती ठेवून द्यायचे आहेत. प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला माता अन्नपूर्णेला याच पद्धतीने तांदूळ अर्पण करायचे आहेत. पहिले तांदूळ आपण जे अर्पण केलेले असतात तर त्यातील काही तांदूळ हे आपल्याला भात बनवताना भातामध्ये टाकायचे आहेत आणि बाकीचे तांदूळ हे पक्ष्यांना खाऊ घालायचे असतात. तर असा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या या माघ पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना केलेली असेल, त्यावरचा नारळ हा खराब झालेला असेल तर तो नारळ देखील तुम्ही या दिवशी बदलू शकता. कलशामधलं पाणी तुम्हाला असं वाटत असेल खराब झालेलं आहे, त्यातून वास येत आहे, तर ते पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालू शकता. तो कलश स्वच्छ घासून तुम्ही पुन्हा मंगल कळशाची स्थापना जी आहे तर ती तुमच्या देवघरामध्ये करू शकता. तसेच माघ पौर्णिमेला सत्यनारायण देखील केले जाते. घरामध्ये सत्यनारायण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे जर तुम्हाला सत्यनारायण करायचं असेल तर मग तुम्ही बघा उद्या संध्याकाळी हे सत्यनारायण जे आहे तर ते करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.